नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रेंडिंग स्लीव्ज म्हणजे जी पफ स्लीव्ज असते पहा ती पाहणार आहे. म्हणजे ज्या शोल्डरवरती तेवढ्याच 4 चुन्या असतात ती बाही आपण पाहणार आहे. त्यामध्ये एकदम परफेक्ट पफ कसा काढायचा आणि ती बाही एकदम परफेक्ट कशी कटिंग करायची हे पाहणार आहे. तर बाहीचं पहा मेजरमेंट आहे इथे 10 इंच, म्हणजे बाही 9 इंचाची आहे तर 10 इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं आणि इथे सुद्धा 10 इंचावरती मार्किंग केलं. आता तुमची बाही 10 इंचाची असेल तर त्यामध्ये तुम्ही 1 इंच मिक्स करायचं आहे असं आणि मार्किंग करायचं आहे. तर इथे मी या पद्धतीने पहा उंचीचं मार्किंग केलं. तर पफ स्लीव्ज तयार करण्याच्या आधी आपल्याला काय करायचं असतं, नॉर्मल स्लीव्हचं कटिंग करायचं असतं. तर ते आपण आधी डायग्राम त्याचा तयार करून घेऊया. नॉर्मल स्लीव्हचा 3.5 इंच कॅप हाईट, इथे 3.5 इंच कॅप हाईट आपली झाली. मुंडा घेर घेऊया 8 इंच, इथे मुंडा घेर आणि इथून अशीच आपण तिरकी लाईन ओढून घ्यायची आहे. तिरकी लाईन ओढल्यानंतर बाहीला आकार देण्यासाठी 1 इंच आणि या लाईनचे आपण 4 भाग करून घेऊया. तर जसं मी पहा नेहमी कटिंग करते बाहीचं त्याप्रमाणेच मी या इथे बाहीचा डायग्राम जो आहे तो तयार करणार आहे. इथे अर्धा इंच, इथे अर्धा इंच आणि हा अर्धा इंच आणि आपल्याला खालच्या साईडला पॉईंट घ्यायचा आहे पहा आणि आकार द्यायचे. तुम्ही जर बाही कटिंगची माझे व्हिडिओ पाहत असाल तर त्यामध्ये मी पहा एकदम सविस्तर असं सांगितलेलं आहे. तर सर्वात पहिल्यांदा पहा आतला आकार देऊन घेऊया. हा आकार नाही पहा, इथून असं सेंटरला हा झाला बाहीचा आपला आतला आकार, पुढचा आकार, आणि जो बाहेरचा आकार आहे तो या पद्धतीने द्यायचा.
तर इथे आपलं जसं नॉर्मल बाहीचं कटिंग असतं ते मी कटिंग करून घेत आहे. दंडघेर इथे आहे 5.5 आणि 1.5 इंच हे शिलाई मार्जिन. आता इथे आपण शिलाई मार्जिन घेतलेलं नाहीये 1.5 इंच, तर ते इथे घेतलं कारण इथून आपण हा डायरेक्ट मुंडाघेर घेतलेला आहे. आणि सविस्तरपणे जर तुम्हाला या साध्या बाहीचं कटिंग पाहायचं असेल तर पहा आपल्या चॅनलवर आहेत व्हिडिओ, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर ही झाली आपली साधी बाही. या पद्धतीने साध्या बाहीचं ड्राफ्टिंग तयार झालेलं आहे. आता पफ येण्यासाठी आपल्याला किती इंचाने वाढवायचं, तर एकदम तुम्हाला मोठा पफ हवा असेल तर तुम्ही 3.5 इंच वाढवा उंचीमध्ये. पहा इथे असं 3.5 इंच पहा मी घेतलं. जर तुम्हाला कमी पफ हवा असेल म्हणजे 3.5 इंच घेतल्यानंतर जास्त पफ उभा राहतो आणि तुम्ही जेवढं कमी घ्याल तेवढा पफ तुमचा जो आहे तो कमी उंचवणार आहे. आणि 3.5 इंच जेव्हा घ्याल तेव्हा तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा एकदम परफेक्ट असा पफ तयार होईल. तर हे मी मार्किंग करून घेते पहा इथे याआधी. आता आपलं हे मार्किंग जे आहे मुंडा घेराचं इथपर्यंत पहा, तर ही लाईन किती आहे हे चेक करायचं. तर आहे 7.25 इंच, तर याचा मी मध्य करणार आहे असा, इथे मध्य झाला. तर किती मार्किंग आलेलं आहे 3.5 इंच. तर इथे सुद्धा असंच 3.5 इंचावर मार्किंग करायचं आणि एक लाईन ओढून घ्यायची. पहा इथे हा एक बॉक्स या पद्धतीने तयार करून घ्यायचा. आता इथून हे जे, आणि मी डबल सांगते पहा, हा जो मुंडा घेर आहे इथून तुम्ही पहा इथे असं सरळ लाईन ओढा आणि इथून जे काही मार्किंग येतंय त्याचा सेंटर करायचा. कोणतीही साईजची बाही असू दे, मध्य करा तुम्ही. तर इथे जे मार्किंग येतंय तेच तुम्ही इथं टाकून घ्या आणि असा एक चौकोन तयार करून घ्या. परत इथे 1 इंच आपण जसं इथे कसं आकार देण्यासाठी घेतलेलं आहे तसंच इथे सुद्धा 1 इंच घ्यायचं या पद्धतीने. इथून 0.75 इंच या कोपऱ्यातून. हे फक्त आकार देण्यासाठी आहे, तुम्हाला आकार जे आहेत ते परफेक्ट यायला हवेत. तर पहा या पद्धतीने आकार द्यायचा, एकदम छान असे आकार येतात पहा. आणि इथं असं मिळवायचं आणि हा जो भाग आहे तो या पद्धतीने आणून जोडायचा. एकदम सोपी पद्धत आहे पहा ही. इथून 1 इंच घ्या, इथून 0.75 इंच घ्या आणि असा छान असा तुम्ही इथे असा हा राऊंड जो आहे तो तयार करा.
आणि पुढचा आकार जो आहे, आता इथे आपण हा साध्या बाहीला पुढचा जो आकार आहे तो दिलेला आहे. तो काय करायचा आहे, तुम्ही जेव्हा इथे चुन्या तयार कराल त्यावेळेस तुम्ही नंतर तो आकार जो आहे तो द्यायचा आहे आणि कट करायचा आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेऊ. इथे पहा, नेहमी आपण डाऊन करतो अर्धा इंच, हे डाऊन करायला विसरायचं नाही, ते डाऊन करायचंच आहे. इथे या पद्धतीने इथे सेंटरला एक कट देऊन घ्या, म्हणजे सेंटर आहे हे समजेल. चुन्या तुम्हाला कुठून टाकायच्या आहेत, इथून जिथून आपण उंची वाढवलेली आहे तिथूनच चुन्या आपल्याला स्टार्ट करायच्या आहेत. तर पहा, एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही बाही जी आहे ती कटिंग करून दाखवलेली आहे. आता पुढचा आकार म्हणाल तर इथूनच द्या या पद्धतीने. जेव्हा तुम्ही इथे चुन्या तयार कराल त्यावेळेस हा जो आकार आहे तो द्यायचा स्टिच करताना. पण मी तुम्हाला पेपरवरती दाखवत आहे कशा पद्धतीने हे कट करायचं. पहा, या पद्धतीने हा जो आकार आहे तो कट करून काढायचा. आता चुन्या देताना काय करायचं आहे, हा जो सेंटर आहे तर या बाजूच्या चुन्या ज्या आहेत त्या या साईडला अशा झाल्या पाहिजेत. पहा, तुम्ही बारीक घेत असाल तर जास्त चुन्या येतील आणि जर मोठ्या मोठ्या घ्याल तर चारच पडतील. या साईडला 4, परत आता या साईडच्या चुन्या परत इकडे सेंटरकडे तोंड करायचं. याचं हा सेंटर आहे, या साईडच्या चुन्यांचं तोंड सेंटरकडे केलं तसं या बाजूचं तोंडसुद्धा इकडे असं, म्हणजे या साईडला फोल्ड करायच्या. पहा अशा, याने काय होतं, लुकसुद्धा एकदम चुन्यांचा छान दिसतो, परफेक्ट असा लुक येतो. एका साईडच्या चुन्या जर केल्या तर पहा एवढं खास नाही वाटत, ते छान नाही वाटत. तर असं तुम्ही प्लीट्स चुन्या द्या आणि मग इथे असा तुमचा हा पफ जो आहे तो पहा अशा पद्धतीने उभा राहणार आहे. तर पहा, मी पेपरवरती फक्त हाताने चुन्या फोल्ड केल्यात तरीसुद्धा इथे याला पफ तयार झालेला आहे पहा इथे. आणि आपण जेव्हा कपड्यावरती या चुन्या घेऊ त्यावेळेस तर खूपच सुंदर असा पफ तयार होतो आणि लुकसुद्धा एकदम सुंदर असा येतो. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा या बाहीचं कटिंग करा. सध्या ही बाही खूप चालत आहे, खूप जणी ही जी बाही आहे ते स्टिच करून घेत आहेत. तर एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही ही नक्की ही पद्धत ट्राय करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.